तुमचा जो काही 50 नगरसेवकांचा गट होता, तर त्याला यंदा तिकिटं मिळतील का? तुम्ही ती ती तुम्हाला ती मिळवून द्यायला तुम्ही तेवढे सक्रिय आहात का?
बघा, माझ्या माझ्या
असा अनेकांना प्रश्न पडू शकेल.
ऐका ना, मला जितकी माहिती आहे आत्ता, जे मी अजून पूर्णपणे प्रभाग, आत्ताशी प्रभाग रचना झाल्यात, प्रभाग रचना अशा झाल्यात की बरेचसे वार्ड तुटलेत, बरेचसे आत घेतलेत.
हां. होय. हां.
जाऊ दे, आम्हाला काही फरक पडत नाही.
हं.
भारतीय जनता पक्ष प्रभाग कसे पडू निवडून यायची क्षमता आहे.
हो. तुम्हीच केली, भाजपनेच केली असं म्हणतात लोकं.
दुसरी गोष्ट,
ही प्रभाग रचना केली भाजपच्याच लोकांनी केली असं विरोधकांचा आरोप आहे.
कशी जरी झाली तरी आम्हाला फरक पडत नाही.
बरं.
कुणी केली हे आम्ही भारतीय जनता पक्ष नसतो करत, आयुक्त ठरवतो त्या गोष्टी.
हां. हं.
आत्ता मी एवढं सांगू शकतो आपल्याला की आम्ही कुठल्याही परिस्थितीत मागच्या वेळी जेवढे सीटं तेवढे आणू शकतो.
हं.
आणि राहिला प्रश्न मला मानणारा वर्ग किंवा मी आणलेले पक्षातले नवीन लोक, त्यांचा हा प्रश्न जो तुमचा आहे, तर ज्याची निवडणुकी निवडून यायची क्षमता आहे त्याला भारतीय जनता पक्ष तिकीट देईल.
हो, हो. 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 बरं.
मग तो माझा असो किंवा इतर कुठल्या नेत्याला मानणारा असो किंवा पक्षाला मानणार. हे बघा, एकूण सगळे लोक पक्षाला मानणारा, पहिलं प्रथम पक्ष, हे आमचं ध्येय धोरणच आहेत भाजपचे.
बरं. बरं. हं, हं.
प्रथम देश, मग पक्ष, मग आम्ही.
ओके.
त्यामुळं पक्ष सेकंड आहे. मग पक्षाला मानणाऱ्या व्यक्तीला तिकीट मिळेल आणि आम्ही निवडून यायचं जी क्षमता आहे ती क्षमतेवाल्याला तिकीट 100% मिळेल.
क्षमता. हं.
त्यात काय असं गटटट काही नाही.
ओके.
आमच्यात कुणाच्याच गटटट नाही ना. मुरली मोहोळांचा गट आहे ना, चंद्र पाटील दादांचा गट आहे ना, माधुरीताईंचा गट आहे ना, माझा गट आहे ना, धीरज घाटेचा गट आहे ना, कोणाचा असेल गट टट काही नाही आमच्याकडे.
बरोबर. ओके.
आम्ही बसलो की सगळं एकत्र होतो आणि आमच्या सगळ्यांचा बॉस एकच आहे,
ओके.
देवाभाऊ. ते जे डिक्लेअर करतील, ती जी नावं डिक्लेअर करतील तीच फायनल होती.
<laughs> बरं. ओके. ते फायनल होतील. याच्यामध्ये आणखीन एक गोष्ट आहे, की आता या निवडणुकीमध्ये तुम्ही आता पूर्ण सक्षमतेने, सक्रियतेने उतरणार आहात का? हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे.
हे बघा, निवडणुका जेव्हा लागतात तेव्हा त्या त्या प्रत्येक कार्यकर्त्याला महत्त्व येतो, प्रत्येक कार्यकर्ता आम्ही महत्त्व देतो.
हं.
प्रत्येक नेत्याला त्या त्याच्या त्याच्या टीमवर्कनी पक्षाला मदत घ्यायची असती किंवा त्याला बाबा पक्षाने माझ्यावर काहीतरी आहे जबाबदारी पाडली ती पार पाडावं लागते.
हं.
त्यामुळं मला जर का देवेंद्र फडणवीस साहेबांनी, कारण आता माझ्या माहितीप्रमाणे आताच तुम्ही म्हटले जसे की इथं आमच्याकडं देवेंद्र मुरली मोहोळ खासदार आहेत, मंत्री आहेत, माधुरीताई आमदार आहेत, मंत्री आहेत, चंद्रकांतदादा पाटील मंत्री आहेत, असे 3 मंत्री आहेत आमच्याकडे आणि आमदार बरेचसे आहेत, धीरज घाटे अध्यक्ष आहेत.
हं. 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 हो. हो, हो, हो.
आणि पुण्यात, खास करून पुण्यात देवेंद्र फडणवीस साहेबांचं खूप लक्ष असतं.
हं.
तुम्हाला कळत असेल की दौऱ्यावरनं पण त्यांच्या की नागपूर नंतर ते पुण्याला लहान भाऊ समजतात, नागपूर त्यांचं बेस आहे पुण्याला, त्यामुळे ते पण राहतात यात सरकार.
हं. होय, होय, होय. पुण्यात जास्त. हं. हं.
ती जी जबाबदारी मला देतील ते मी प्रामाणिकपणे महानगरपालिकेत पार पडेल, हे मी आत्ता आपल्याला सांगू इच्छितो यातनं किंवा ते जे सांगतील ते करेल.
ओके. पण तुम्हाला ते सांगतील, पण जर देवाभाऊंनी जर सांगायच्या आधीच तुम्हाला तुमच्या पक्षातल्या इतर स्पर्धकांनी साईडला न ठेवायचा प्लॅन काही केलेला असेल तर मग?
अब मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्याशिवाय कुठलं पानसुद्धा पडत नाही.
बरं.
देवेंद्र फडणवीसांनी ठरवलं की नाना तू काहीही बघायचं नाही, काही बघायचं नाही, तर मी माझ्या धंद्यामध्ये एकदम खुश आहे.
हं. हं.
देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं नाना तू इथं लक्ष घाल, तर कुठल्याच मायकालालमध्ये दम नाही आहे मला अडवायचं बाबा नाही, साईडला करण्याचं पण नाही आहे, कुणाची पात्रता नाही आहे मला साईडला करण्याची.
हं. ओके. हं. ओके.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी जर सांगितलं मला की बाबा तू लक्ष घाल, तर मला वाटत कोणाची ताकद किंवा हिंमत किंवा पात्रता मला बाजूला करण्याची, कारण तसं कोणी करू शकत नाही.
हं. ओके.
मी सगळ्यांना मदत करत आलोय, म्हणजे मी आत्तापर्यंत सगळ्यांना मदतच करत आलोय.
अच्छा.
जे तुम्ही म्हणता ना मला बाजूला सरकवण्याचा प्रयत्न करत, त्यांनाही मदत केली मी.
हं. ओके.
त्यामुळे मला नाही वाटत असं कोणी हिंमत करेल.